हे आपण खास शेतकऱ्यांसाठी बनवलेलं आहे, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, की कारण ते काय होतं, शेतकऱ्यांचे मुले जे राहतात ते आम्ही बघतो 10 ते 15 किलोमीटर लांबून येतात, त्यांच्या पाठीवर ओझं राहतं, मग एवढ्या लांबून सायकल चालवित यायचं, मग ते शिकवताना त्यांचं लक्ष नाही लागत आणि शेतकऱ्याकडे एवढे पैसे नसतात. आपण सध्याला आता बघतो की मार्केटमध्ये इलेक्ट्रिक सायकलची प्राइस 25 ते 30 हजार रुपये आणि बाईक जर घ्यायला गेले तर 50,000 रुपयाच्या पुढं बाईक ही स्कूटी मग जरी घेतली तरी त्याला इंधन लागत आणि इंधन ते वापरल्यावर पोल्युशन होतं.
बरोबर.
मग त्यासाठी ही आपण बनवलेली आहे. ही टोटल किटचा खर्च 9,000 रुपयाचा होतो.
9,000 बसला.
सगळ्यात त्याला सोलर पॅनल येते, बॅटरी येते, डायनामो येतो, लाईट्स वगैरे, किट वगैरे सगळे येतो त्याला.
सोलर पॅनल प्लेट किती वॅटची?
ते सोलर पॅनल प्लेट आहे ना, ती 30 वॅटचं सोलर पॅनल आहे.
30.
म्हणजे मुलगा सकाळी 8 वाजता जातो, संध्याकाळी 5 वाजता घरी जातो. एकदा 6 वाजता आला की 6 ते 7 तासात ती सोलर पॅनलवरून सायकल लावून दिली की बॅटरी फुल चार्ज होणार.
6 तासात फुल कॅपॅसिटी चार्ज होते.
कॅपॅसिटीनं चार्जिंग म्हणजे त्याला जाताना पण काही चार्जिंग फुल राहील तिची. म्हणजे जरी आपण बघतो तुम्ही आपलं म्हणणं काय राहतं की उन्हाळा असला म्हणजे पावसाळा असला तर काय होणार, ढगाळ वातावरण, त्याला कशाची मोटरची कॅपॅसिटी आपण याच्यावर 100 किलोपर्यंत वजन म्हणजे डबल सीट सुद्धा जाऊ शकतो त्याच्यावर.
मोटरची कॅपॅसिटी काय आहे? मोटरची टाकू शकतो.
त्याचं मॅक्सिमम स्पीड RPMचा स्पीड आहे त्याचा मॅक्सिमम.
20 RPMचा आहे.
हो. व त्यानंतर
मग असं चढ वगैरे असेल किंवा डोंगराच्या भागात जायचं असेल ती घेऊन,
त्यावेळेस थोडासा स्पीड कमी होतो, 10 ते 15चा स्पीड तरी.
त्याला पर्याय पॅन्डल आहेच.
पॅन्डल हेच आपल्याला पर्याय. म्हणजे सायकलीलाच बसवण्याचं कारण का बरं, गाडीला आलेली मोठे फोर व्हीलर पण आलेली, म्हणजे काय होतं इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, समजा एकदा कदाचित बंद पडली तरी ढकलून न्यावं लागते आपल्याला. सायकल तर तसं नाही, इथे सिस्टीम बंद पडलं तर आपण पॅन्डल मारून घेऊन जाऊ शकतो.
Good good, very nice.
त्याला सेन्सराईज सिस्टीम लावली आपण परत. 5 ते 6 फुटाच्या अंतरामध्ये एखादी वस्तू आली किंवा माणूस वगैरे आला, आपण बघतो कुत्रा आडवा आला की आपलं अपघात होतो तिथे. त्या कारणाने आपण हे सेन्सर लावलेले. सेन्सर ते डिटेक्ट करीत माणूस वगैरे कोणी असलं तर ते इथं आर्डिनो किट लावलेली, प्रोग्रामिंग केलेली त्याच्यात.
Arduino kit.
इथं जेव्हा सिग्नल मिळतो त्यानंतर बजर वाजतो, बजर वाजल्यानंतर इथं मोटरचा जो करंट आहे तो कट आउट होतो. कट झालं ॲटो म्हणजे डायरेक्ट त्याचा मोटरीला जो करंट जातो ना तो डायरेक्ट स्टॉप होतो.
Auto stop होईल, म्हणजे ऍक्सिडेंट होण्याची शक्यता वाढ कमी केली.
ॲक्च्युअली आपली जी मोशनची जी स्पीड आहे ती हाफ होते आणि नंतर आपले ते 5 ते 6 फुटाचं अंतर मिळतं, त्यामध्ये आपण ब्रेक दाबून सायकल कंट्रोल करू शकतो. काहीच असं म्हणणं राहतं की ॲटो ब्रेक का बरं नाही केलं. ॲटो ब्रेक जर केलं तर आपल्या सायकलला सीट बेल्ट सिस्टीम नाही, एअर बॅग नाही.
नाही, ड्रायव्हर सावध राहणार नाही.
जर ॲटोमॅटिक जर
बरोबर.
म्हणजे जर ऑटोमॅटिक ब्रेक दाबला तर सायकल जागेवर थांबून माणूस पुढं पडू शकतो.
ते पडू शकतो. बरोबर.
त्यासाठी ती बनवलेलं आहे.
Good good. Sensor कोणता यूज केला?
त्याला अल्ट्रासॉनिक सेन्सर यूज केला जातो.
अल्ट्रासॉनिक. नाईस. तुझं नाव सांग आणि तुझ्या शाळेचं नाव सांग.
मी न्यू इंग्लिश स्कूल कोल्हारमधला विद्यार्थी, 10वीचा विद्यार्थी, समर्थ धनंजय शिरसाट.
कोल्हारचा आहे तू? सॉरी.
हा आहे ना सर, हा इन्सेक्ट ट्रॅपर आहे. आपण बघतो की शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये डाळिंब, द्राक्ष असतात, तर ना स्केल कीटक आणि ही फळमाशी. तर हे कीटक काय करतात? फळांना टोचे मारून फळ खराब करतात, तर ते फळ खराब होतं. मग शेतकरी काय करतात, त्याला पर्याय म्हणून आहे ना कीटकनाशक मारतात. पण कीटकनाशक मारल्यामुळे त्याच्यावर काही परिणाम होत नाही आणि वरून वरून आपण ते कीटकनाशक मारलेलं फळ आपण खातो, त्याच्यामुळे आपल्या आपल्या शरीरावर पण खूप परिणाम होतात त्याचे. तर त्याचसाठी मी हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. तर ना याच्यात ना येलो येलो LED light लावली, ते जे कीटक असतं ते येलो LED कडे अट्रॅक्ट होतात आणि मध्ये एक फॅन बसवलेला आहे. ते जे कीटक एवढ्या म्हणजे ह्या प्रोजेक्टच्या कुठं आसपास आला, तो फॅन ओढून घेतो आणि इथं मॉस्किटो बॅट बसवलेली, याला खेटून ते कीटक मरून जातात.
पण या केव्हाच मध्ये ओढले जातील, बरोबर?
हा. नाही, पण त्या कीटकांना येलो कलर जास्त दिसतो ना, त्याच्यामुळे ते त्याच्याकडे जास्त येतात.
शाळेचं नाव सांग.
शाळेचं नाव एंटरप्रेनर आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव Air Pollution Convert Electricity and Air. Air Pollution Convert Electricity and Air. आता समजा इथं कार आली, पोल्युशन करेल, हा सेन्सर डिटेक्ट करतो की मशीनला ऑन करतो सर, सगळ्या मशीनला की हा ॲब्झॉर्वर पूर्ण धूर खेचून घेतो आणि इथं प्रेशर क्रिएट करून DC AC motor आहे. या दोन्ही पण मोटर प्रेशरनी धुरा पुढं सोडतात. पुढं सोडल्यानंतर तिथं पण DC AC motor आहे, धुराच्या प्रेशरमुळे त्या फिरल्या जातात. तिथे इलेक्ट्रिसिटी क्रिएट होते. ती इलेक्ट्रिसिटी जी क्रिएट झालेली असते ती आपण DC मोटरमध्ये इथं डबल पाठवते ते DC motor तिथली आणि ते DC मधून आपण या बॅटरीला काढून घेऊ शकतो. आणि जसं DCनी पाठवलं तसंच AC हे AC मोटरमध्ये पाठवते आणि AC मधून आपण ह्या बॅटरीला चार्ज.
इथे इलेक्ट्रिसिटी कशी काय तयार होते?
तर इथं DC AC motor आहे, तुम्हाला म्हटलं मी की त्याच्यावर प्रेशर, इकडून प्रेशरने जो धूर सोडलेला असतो तो ACचं तोंड खालती आहे आणि DCचं वरती आहे. AC motor प्रेशर फिरते हो.
त्या धुराने मोटर फिरते का?
आणि
मोटर फिरवण्यासाठी सप्लाय नाही वापरलेला?
नाही, अजिबात नाही सप्लाय, कारण वायर खालून आहे, कारण त्याचा डायरेक्ट करंट हा इकडे घेतलेला आहे, इकडून तिला करंट दिलेलाच नाहीये. आणि तिथं प्रेशर क्रिएट झाल्यावर ती फिरली जाते, इलेक्ट्रिसिटी जनरेट होती, कारण धुराचा धूर तेवढा हिटनी आणि प्रेशरनी पुढं पाठवला जातो. आणि मग तिकडे इलेक्ट्रिसिटी आपण काढून घेतली की वरती धूर पाठवला जातो डबल, कारण ते फिरल्यानंतर धूर ऑटोमॅटिक वरती जातोच. आणि वरती गेल्यानंतर धूर कार्बन फिल्टरमध्ये डिवाइड होतो. डिवाइड झालेला तो धूर पूर्ण बाहेर सोडून देतो आणि याच्यात जो कार्बन राहतो बारीक बारीक कण, तो आपण काढून घ्यायचा आणि त्याच्यापासून फॅक्टरीजला, जे इंक फॅक्टरीज असतात त्यांना पाठवून द्यायचा. ते आपल्याला इंक बनवून रियूज करून रिटर्न पाठवते. आणि याच्यामधून काही धूर स्वच्छ होऊन बाहेर पडतो आणि काही याच्यातून धूर स्वच्छ होऊन बाहेर पडतो. म्हणजे आपल्याला जे धुरापासून होणारे रोग असते किंवा प्राण्यांना, माणसांना जो होणारा त्रास असतो तो टळतो. आणि याच्यात जो कार्बन असतो त्याच्यापासून आपण इंक पण बनवू शकतो. याचे बेनिफिट्स, याच्यापासून इंक, कार्बनपासून इंक बनवणे आणि प्रेशरमुळं आपल्याला, प्रेशर आणि हीटमुळं आपल्याला इलेक्ट्रिसिटी मिळते. आणि धुराचा उपयोग करून आपण या दोन गोष्टी करू शकतो.
Good. Floating pump station. बोल.
हे फ्लोटिंग पंप स्टेशन आहे, म्हणजे जमिनीवर पंप लावून पाणी उपसण्यासाठी काम करतं. मोठमोठ्या शहरांना पाणी पुरवठा करण्यासाठी जे पंप स्टेशन असतात ना, ते जमिनीवर परमनंटली बांधलेले असतात. तर त्यांनी ना काही ठराविक वेळेपर्यंत त्यांच्या मोटर्स सोडलेल्या असतात पाण्यामध्ये. तर पाण्याची पातळी कमी जर झाली तर त्या मोटर्सपासून पाणी लांब जातं. त्यामुळे त्या रेंजच्या बाहेर पाणी गेल्यानंतर ते पाणी ओढण्याचं काम बंद करतं. त्यामुळे काही ठराविक कालावधीसाठी पाणी पुरवठा खंडित होतो. जर आपण ही समस्या टाळण्यासाठी आपण याचा यूज करू शकतो. पाण्यामध्ये जर फ्लोटिंग पंप स्टेशन टाकलं डायरेक्ट, तर पाण्याची पातळी जसजशी कमी होईल तस तसं हे पाण्यासोबत पाठीमागे जात राहील आणि पाण्याची पातळी जशी वाढेल तसं हे पाण्यासोबत पुढे पण येईल. परिणामी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तीनही ऋतूंमध्ये पाणी पुरवठा खंडित होणार नाही. आणि जमिनीवर बांधलेले जे पंप स्टेशन असतात त्याला जे नॅचरल डिझास्टर्स वगैरे असतात त्यांचा पण धोका असतो, जसं की भूस्खलन वगैरे होणे किंवा भूकंप येणे, तशाने त्या बिल्डिंग कोलॅप्स होऊ शकतात. आणि हे पाण्यात असल्यामुळे याला भूस्खलन वगैरे त्याचा काही परिणाम होत नाही याच्यावरती. आणि ते बांधण्यासाठी आपल्याला सिमेंट वगैरे असते, त्याचा वेगवेगळ्या टेक्निक घ्यावे लागतात, त्यामुळे त्याच्यावरती जास्त खर्च होतो. तेवढ्या खर्चामध्ये जर हे बनवलं तर हे परवडतं, कारण की बाकीचे त्याला दरवर्षी रिपेरिंगचा पण खर्च येतो. आणि पाणी लांब गेल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी जे चरी असतात ना, ते खोंदून पाणी जवळ आणण्याचं काम केलं जातं. त्याच्यामुळे पाणी आणि माती मिक्स झाल्यानंतर ते गढूळ पण होतं. जास्त जास्त गढूळ झाल्यानंतर ते पाणी डायरेक्ट गढूळ पाणी जास्त पुढे पाठवलं जातं. तर हे डायरेक्ट फ्लोट करतं म्हणल्यावरती आणि ते खोदण्यासाठी आपल्याला पैशांची गरज असते, तर पैसे वगैरे परत त्याचं पण बचत होते आपल्याला. आणि छोटा छोटा जो शेतकरी असतो तो सुद्धा अफोर्ड करू शकतो, कारण की जर त्यांना आणि दरवर्षी त्यांना उन्हाळ्यामध्ये पाणी जसं पाठीमागे जातं, धरणातलं बॅकवॉटर जास्त ते कमी होतं ना, तर ते बॅकवॉटर पाठीमागे गेल्यानंतर त्यांना त्या मोटर्स परत त्या पाण्यामध्ये नेऊन टाकाव्या लागतात आणि पावसाळ्यामध्ये पाणी वाढल्यानंतर त्यांना अलीकडे पण आणावं लागतं. आणि दरवर्षी हे करण्यासाठी त्यांना मॅन पॉवरची गरज असते आणि इलेक्ट्रिसिटीच्या खाली जास्त वायर्स वगैरे पसरवलेल्या असतात त्या जमिनीवरती. तर त्याला एखाद्याचा पाय वगैरे त्या वायरवरती पडला, एखाद्या ठिकाणी वायर उघडी असली तर त्याला करंट वगैरे बसू शकतो, शॉक लागू शकतो, त्याने त्याचा मृत्यू पण होऊ शकतो. तर त्यांनी जर काही गावातल्या शेतकऱ्यांनी वर्गणी करून हे जर बनवलं तर त्यांचे पंप डायरेक्ट त्याच्यावरतीच राहणार. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये पाण्यासोबत पाठीमागे पाठवण्याचं टेन्शन नाही आणि अलीकडे आणण्याचं पण टेन्शन राहणार नाही त्यांना.
शेतकऱ्याने समजा हे बनवायचं ठरवलं त्याच्या विहिरीमध्ये, त्याला किती खर्च आहे त्याला बनवायला?
आता हे डिपेंड त्याच्या साईजवर असणार आहे आणि त्या लोखंड त्यांना ज्या धातूमध्ये बनवायचे ते शक्यतो लोखंडामध्येच बनवलेलं परवडणार आहे.
हे फ्लोटिंग जे आहे ते लोखंडात बनवलं तर ते पाण्यावर तरंगू शकेल का जास्त?
हो, तरंगणार ना. मोठमोठे जहाज जसे तरंगतात त्याचप्रमाणे त्यांनी इंजिनियर सोबत चर्चा करून जर बनवलं तर हे होईल तयार.
तू कशाचा वापर केला याच्यामध्ये?
मी ॲल्युमिनियम कंपोजिट पॅनलचा वापर केला आहे, कारण माझं छोटं आहे, मॉडेल आहे आणि मग ॲल्युमिनियम कंपोजिट पॅनल्स कसे वजनाला हलके असतात, ते तरंगतात, त्यामुळे मी त्यांचा यूज केला आहे आणि त्यांची किंमत पण कमी असते ना. मॉडेलमध्ये बनवण्यासाठी तो शक्यतो यूज होतो.
याची काही ड्रॉबॅक वाटतं का तुला?
नाही, मला नाही वाटत, कारण की इको फ्रेंडली पण आहे. कारण जर सिमेंट पाण्यामध्ये मिक्स झालं तर जलचरांना हार्म होऊ शकतो ना ते कन्स्ट्रक्ट करताना तिथं. आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या जमिनी विकाव्या लागतात शक्यतो. आणि जर पाणी जास्त झालं तर ते पंप स्टेशनवरती पण पाणी जाऊ शकतं, त्यांनी पंप्स वगैरे हे पण होऊ शकतात परत.
पंप स्टेशनवरचे पंप जर खराब झाले समजा.
पण त्या ह्या पंप स्टेशनवरचे मॅनहोल नावाची गोष्ट आहे, ते खाली ते दिसत आहेत ना तुम्हाला तिथं, तर ते ग्रे कलरचे तुम्हाला दाखवते.
हा.
हे जे आहेत ना, हे मॅनहोल्स आहेत.
हा.
त्याच्यामध्ये जर पंप्समध्ये जर काही खराबी झाली तर याच्यामधनं आतमधनं जाऊन आपण पंप्स नीट करू शकतो.
हा, म्हणजे माणूस तिथं पोहोचू शकतो, जाऊ शकतो.
हो, जाऊ शकतो तिथपर्यंत.
Good, nice.